नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. काही बाजार समितीमध्ये कापसाच्या आवकेला सुरुवात झाली असून कापसाच्या दराला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. शेतकरी हा आनंदमय होणार याची नक्की ह्या वर्षी आशा आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये कापसाला किती भाव मिळतोय व भविष्यामध्ये कापसाला किती भाव मिळणार, कापूस किती रुपयापर्यंत वाढणार याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. खरीप हंगामात उत्पादित होणाऱ्या या पिकांची दरवर्षी विजयादशमीपासून मोठ्या प्रमाणात बाजारांमध्ये आवक होते. पण राज्यातील काही भागात गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापसाची खरेदी सुरू होत असते. यंदाही म्हणजेच काल अर्थातच गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर राज्यातील काही भागांमध्ये कापूस खरेदीचा श्री गणेशा झाला आहे. खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे कपाशांचे पीक मोठ्या प्रमाणावर पिकवले जाते. यातील जळगाव जिल्हा हा कापसाच्या उत्पादनात अग्रेसर आहे. येथील बहुतांश शेतकऱ्यांची या पिकावर अर्थकारक अवलंबून आहे. मध्य महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यांमध्ये कापसाची कमी अधिक प्रमाणात लागवड केली आहे. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे जिनिंग उद्योगांनी गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर कापूस खरेदीचा श्रीगणेशा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कापूस उत्पादक शेतकरी अधिकार कुंडलिक पाटील यांच्या कापसाला प्रति क्विंटल सात हजार एकशे त्रेपन्न रुपये भाव मिळाला आहे. मागील वर्षी अर्थातच दोन हजार तेवीसमध्ये कापूस खरेदीचा श्रीगणेशा झाला त्यावेळी कापसाला पाच हजार एकशे त्रेपन्न रुपये दर मिळाला होता. एकंदरीत यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत कापूस खरेदीच्या सुरुवातीलाच कापसाला चांगला भाव मिळाला आहे. तर हे माहितीनुसार कापसाला भविष्यामध्ये पंधरा हजारपर्यंत भाव मिळेल याची आशा आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे होती आजच्या व्हिडिओची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.